नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अकोट शहर पोलीस स्टेशन बनले सुंदर आणि स्वच्छ पोलीस स्टेशन. अकोट शहराच्या ठाणेदारपदी अमोल माडवे यांनी पदभार सांभाळताच अकोट शहर पोलीस ठाण्याला अधिक चांगले बनवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. पाहता पाहता अकोट पोलीस ठाणे एक स्वच्छ सुंदर पोलीस स्टेशन बनले आहे. या पोलीस स्टेशनमध्ये सगळीकडे स्वच्छता आणि सुंदरता दिसते. पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या फिर्यादीला वेगळी बसण्याची व्यवस्था दिसून येते. सगळीकडे झाडे लावलेली असल्यामुळे हिरवळ दिसते. पोलीस स्टेशनमध्ये एक सुंदर हिरवा बगीचासुद्धा तयार करण्यात आलेला आहे. जप्त केलेल्या वाहनांसाठी एका वेगळ्या जागेची व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये एक मंदिरसुद्धा आहे, तिथेही चांगली सफाई करण्यात येते. पोलीस स्टेशनमध्ये झेंडावंदनासाठी सुद्धा छान व्यवस्था केलेली आहे. अकोट पोलीस स्टेशनमध्ये एक पोलीस वसाहतसुद्धा आहे, जिथे शांतता समितीचे कार्यक्रम होत असतात आणि ज्यामध्ये अनेक कार्यक्रम होतात. अकोट पोलीस स्टेशनमध्ये स्पोर्ट संबंधित सामानसुद्धा उपलब्ध आहे. त्याचा उपयोग पोलीस कर्मचारी व मुलांना होतो. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल माडवे यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस कार्यप्रणाली अगदी व्यवस्थित चालू आहे. पोलीस स्टेशनचे कर्मचारी कोणत्याही अडचणीत असलेल्या व्यक्तीला मदत करताना दिसतात. अशा सुंदर पोलीस ठाण्याची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊन त्यांना सन्मानित करावे, अशी प्रतिक्रिया शहरामधील नागरिक व्यक्त करत आहेत. रयत संवादसाठी जफर खान, अकोट, अकोला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.